कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख श्री महेंद्र चांडाळे माजी नगरसेविका सभापती महिला व बालकल्याण विभाग व भाजपा सांगली शहर जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा सौ गीतांजलीताई ढोपे पाटील पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री दत्ता गणपती कोंडिकेरे उपस्थित होते त्यांनी झेंडावंदन करून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या त्यांच्या भाषणात त्यांनी भारतीय संविधानाचे महत्व आणि डॉक्टरांच्या जबाबदारीवर प्रकाश टाकला यावेळी हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाने विविध सामाजिक संदेश देणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले काही देशभक्तीपर गीते सादर केली तर काही उपस्थित लहान मुलांनी योगासने सादर केली हॉस्पिटलच्या सर्व नर्सिंग स्टाफने परेड केली व त्याचे नेतृत्व हॉस्पिटलच्या वरिष्ठ परिचारिका उमा देशमुख यांनी केली सूत्रसंचालन आदित्य कुकरेजा यांनी केले व सर्व उपस्थित डॉक्टरांचे स्वागत सिद्धेश बंडर यांनी केले या कार्यक्रमाला द स्टार फिटनेस सर्व श्री गनेशा महिला अध्यक्षा व सर्व सहकारी फॅमिली फिजिशियन लेखिका कवयित्री व सोशल ऍक्टिव्हिस्ट डॉक्टर सौ राजमा इत्यादी उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी हॉस्पिटलचे सद, सदस्य रोहित हाके यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि समाजासाठी वैद्यकीय सेवा पुरवताना प्रजासत्ताक दिनाचा आत्मा कायम जिवंत ठेवणे आपली जबाबदारी आहे असे मत व्यक्त केले संपूर्ण कार्यक्रम उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी ठरला राष्ट्रभक्तीचा संदेश देत प्रजासत्ताक दिनाचे महत्व अधोरेखित करण्यात आले